राजमा भाव 55 रुपये, 55 रुपये राजमा. सफेद काकडी भाव 17 रुपये. टोमॅटो भुगी भाव 12 रुपये. कोबी भाव 15 रुपये. 60 रुपये. दोडका भाव 60 रुपये. एक नंबर दोडका 60 रुपये. हिरवी काकडी भाव 20 रुपये. वक्कल भाव माणिक 20 रुपये. फ्लावर भाव 20 रुपये. 16 किलो 60 रुपये. वांग भाव 60 रुपये. भेंडी कैलास रणपिसे 29 किलो 40 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव 15 रुपये. तुकडा फरशी भाव 50 रुपये. भेंडी भाव 35 रुपये, 35 रुपये किलो भेंडी. काकडी भाव 8 रुपये, 8 रुपये जाड काकडी.
काकडी भाव 22 रुपये. जोरदार आवाज यायला पाहिजे.
एक नंबर काकडी भाव 22 रुपये, 22 रुपये किलो काकडी. काकडी 599 किलो 22 रुपये. भेंडी भाव 35 रुपये. चवळी भाव 40 रुपये, 40 रुपये चवळी. राजवाली 60 रुपये, 40 किलो 60 रुपये, 8 किलो. तुकडा फरशी 45 रुपये. काळवांग भाव 30 रुपये. सीताफळ भाव 20 रुपये, 20 रुपये किलो सीताफळ. नमस्कार.
नमस्कार.
काय झालं पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 25 ते 30 रुपये.
25 ते 30 रुपये. मेथ्या?
मेथ्या 35 ते 40 रुपये.
35 ते 40. म्हणजे मेथीचे बाजार जास्तच आहेत.
जास्त.
पालक?
पालक 10 ते 22 रुपये.
10 ते 22.
हो, टाक्यावाला पालक 10 ते 15 पर्यंतच कापला.
10 ते 15 नरम पालक. चांगले असेल तर 20-22 रुपयापर्यंत. मुळा?
15 रुपये.
15 रुपये.
हो.
कांदापात?
कांदा पात 15 ते 18.
15 ते 18 रुपये कांदापात.
हो.
पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 10 रुपये गड्डी, कढीपत्ता 10 रुपये गड्डी, शापा 15 ते 18 रुपये कापल्या.
शेपू 15 ते 18.
हो, आज धन्यानी पण उच्चांक गाठला आणि मेथीने पण उच्चांक गाठला. आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी बारकू शेठ पेटकर यांचा 1000 गड्डी होती, सगळी 30 रुपये भाव गेली.
कोथिंबीरची.
हो, पहिल्यापासून त्यांचं दाना किंगच आहेत ते, कंटिन्यूमध्ये दाना असतो. असे भरपूर शेतकरी सगळे टॉपचे आहेत आपल्याकडे आणि शेतकरी पण आज समाधानी आहे, मनासारखा बाजार भेटतोय त्यांना. धन्यवाद.